नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. अकोला पोलीस दलातर्फे श्री गणेश उत्सव मंडळ दोन हजार पंचवीस यांच्यासोबत पोलीस अधीक्षक श्री अर्जित चांडक यांच्या अध्यक्षतेखाली अप्पर पोलीस अधीक्षक श्री बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय अधिकारी श्री जावडे, सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री मोतीसिंग मोहता यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस लॉन, अकोला राणीमहल येथे दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीसला आढावा बैठक संपन्न झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री गणेश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी करत गणेश उत्सवाचा पूर्व इतिहास, आजच्या बैठकीचा उद्देश समजावून मार्गदर्शन केले. त्यानंतर श्री शिरीष खंडारे, पोलीस निरीक्षक, रामदासपेठ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी गणेश उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा देण्यात आला आहे, त्यामुळे सामाजिक उपक्रम राबविण्यात यावे, आरोग्य शिबिर घेणे याबाबतचे आवाहन मंडळातील सदस्यांना करण्यात आले. उपविभागीय अधिकारी श्री जावळे यांनी शासनातर्फे आयोजित गणेश मंडळाला बक्षीस कसे दिले जाईल, त्यासाठी काय करावे याबाबत मार्गदर्शन केले. श्री चंद्रकांत रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक यांनी पोलीस मदत क्रमांकाबाबत माहिती दिली. तसेच उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन केले. गणेश मंडळांनी काही प्रश्न मांडले होते, त्याचे उत्तर माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्जित चांडक यांनी आपल्या अध्यक्ष मार्गदर्शनातून दिले. गणेश मंडळ आणि भाविक भक्त यांनी काय करावे, काय करू नये याबाबत देखील यावेळी माहिती देण्यात आली. सदर आढावा बैठकीला चारशेहून अधिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.